नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. ठाण्यात स्वाईन फ्लूचे तब्बल सत्तर रुग्ण, आरोग्य विभागाची चिंता वाढली. ठाण्यात स्वाईन फ्लूचे तब्बल सत्तर रुग्ण आढळल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. गेल्या वर्षी संपूर्ण पावसाळ्यात सत्याऐंशी रुग्ण सापडले होते. यावर्षी केवळ जून महिन्यातच रुग्णांची संख्या वाढली आहे. महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी स्वाईन फ्लूच्या पार्श्वभूमीवर खबरदारीच्या सूचना दिल्या आहेत. छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात स्वाईन फ्लूच्या रुग्णांसाठी स्वतंत्र आयसोलेशन वॉर्ड तयार करण्यात आल्याची माहिती ठाणे महापालिकेचे माहिती जनसंपर्क अधिकारी रवींद्र मांजरेकर यांनी दिली आहे. विशेष म्हणजे दोन हजार नऊ मध्ये हा आजार समोर आला तेव्हा जगभरात एकच खळबळ उडाली होती. भारतातही अनेकांना या आजाराची लागण झाली होती. या आजारामुळे अनेक जण दगावल्याची माहिती समोर आली होती. पण या आजारावर योग्य उपचार घेतला तर माणूस बरा देखील होतो, त्यामुळे काळजी घेणं आवश्यक आहे. दरम्यान जगभरात लाखो रुग्णांनी या आजारावर मात केली आहे, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नाही, त्यापेक्षा काळजी घेणं गरजेचं आहे. याशिवाय मास्कचा वापर करावा आणि खोकताना किंवा शिंकताना तोंडावर रुमाल ठेवावा. आपले हात वारंवार स्वच्छ पाण्याने धुवावे असे अनेक उपाय या आजारावर आहेत. स्वाईन फ्लू हा एक संसर्गजन्य आजार असून एच वन एन वन व्हायरसमुळे त्याची लागण होते. दोन हजार नऊ साली डब्ल्यू एच ओने हा रोग संसर्गजन्य असल्याचं जाहीर केलं होतं. हा आजार केवळ माणसांमुळेच नव्हे तर प्राण्यांमुळे देखील होतो. ज्या व्यक्तीला स्वाईन फ्लूची लागण झाली असेल तो शिंकला अथवा खोकला तर त्यातून या आजाराचे विषाणू हवेत पसरतात. याचे विषाणू हवेत आठ तासांपर्यंत जिवंत राहू शकतात. या विषाणूचा निरोगी अथवा स्वस्थ व्यक्तीचे डोळे, नाक, तोंड अथवा त्वचेशी संपर्क आला तर विषाणूंचे संक्रमण होऊन त्या व्यक्तीलाही स्वाईन फ्लूची लागण होते. स्वाईन फ्लूमध्ये काय आजाराची लक्षणं असतात तर ताप येणे, हुडहुडी भरणे वा थंडी वाजणे, सर्दी होऊन नाक वाहत राहणे, खोकला, घशात खवखव किंवा दुखणे, अंगदुखी तसेच डोके दुखणे, पोटात दुखणे, मळमळ किंवा उलटी होणे यांसारखी लक्षणं स्वाईन फ्लूमध्ये दिसू शकतात. विशेष म्हणजे पासष्ट वर्षावरील नागरिक, लहान मुले, गर्भवती महिला तसेच मधुमेह, किडनीचे विकार असे आजार असणाऱ्यांना स्वाईन फ्लूची लागण होण्याचा धोका सर्वाधिक असतो. त्यामुळे ठाणे महानगरपालिका आता सज्ज झाली असून महापालिकेचे आयुक्त सौरभ राव यांनी खबरदारीच्या सूचना दिल्या आहेत.
ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये जून महिन्यापासून स्वाईन फ्लूचे म्हणजे एच वन एन वनचे सत्तर रुग्ण सापडलेले आहेत. त्या सगळ्यांची तब्येत व्यवस्थित आहे आणि म्हणजे त्यात गंभीर आजारी कोणी नाही. तर गतवर्षी या आजाराचे रुग्ण कमी होते, यावेळी थोडी संख्या जास्त असल्यामुळे आयुक्तांनी काल आढावा बैठकीमध्ये त्याच्याविषयी खबरदारी घ्यायची सूचना दिलेली आहे. कुठल्याही आरोग्य केंद्रामध्ये औषधं कमी पडू नयेत त्याची काळजी घेतली जावी आणि कुठलीही काही परिस्थिती उद्भवली तर त्याच्यासाठी आयसोलेशन वॉर्ड आपल्या छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयामध्ये कळव्याला तयार ठेवलेला आहे. त्यामुळे जर काही तशी गरज पडली तर तो वॉर्डसुद्धा तिथे तयार आहे. या सगळ्या दृष्टीने अलर्ट राहा अशा सूचना माननीय आयुक्त महोदयांनी आरोग्य विभागाला दिलेल्या आहेत.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. आठ दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
तलावांचे शहर म्हणून ओळखले जाणाऱ्या ठाणे महानगरपालिकेच्या हद्दीतील दिवा शहर हा अपवाद ठरला होता. दिव्यातील तलाव हे मृत अवस्थेत होते. तलावामध्ये संपूर्ण कचरा टाकण्यात येत होता. ड्रेनेजचे घाण पाणी तलावात जात होते. या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी आवाज उठवला होता व प्रशासनाला धारेवरती धरले होते. याचीच दखल घेऊन प्रदूषण विभागाच्या अधिकारी मनीषा प्रधान यांनी दिवा दौरा करून दिव्यातील दिवा तलाव, दातिवली तलाव, आगासन तलाव या तलावाची पाहणी करून हे तलाव तातडीने साफ करण्यात यावे असे आदेश दिले आहेत व दिवा स्टेशन लगत असलेला तलाव हा दोन दिवसात संपूर्ण स्वच्छ करण्यात येईल असेही आश्वासन यावेळी देण्यात आलं आहे. यावेळी मनीषा प्रधान व त्यांचे अधिकारी, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे, युवा अधिकारी अभिषेक ठाकूर, उपविभाग प्रमुख योगेश निकम, विकास इंगळे आदी उपस्थित होते.
विधान परिषद निवडणुकीत महायुतीचे उमेदवार अधिकच मतं मिळवून विजयी होतील. जितेंद्र आव्हाड वैफल्यग्रस्त आहेत. महायुती सरकारकडून मुंब्रा कळवासाठी एकशे पाच कोटींचा निधी, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेतून महायुतीमधील तीनही नेत्यांनी भाऊ असल्याचं कर्तव्य केला, असा रोखठोक संवाद माध्यमांशी बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश प्रवक्ते ठाणे व पालघर समन्वयक ठाणे जिल्हाध्यक्ष आनंद परांजपे यांनी साधला. शुक्रवारी होणाऱ्या विधान परिषद अकरा जणांसाठी महायुतीचे नऊ उमेदवार रिंगणात आहे. या निवडणुकीत महायुतीचे सर्व नऊ उमेदवार विजयी होतील आणि राष्ट्रवादीचे दोन्ही उमेदवार राजेश विटेकर आणि शिवाजीराज गर्जे पहिल्या फेरीतच विजयी होतील. महाविकास आघाडीच्या तीनपैकी एका उमेदवाराचा पराजय निश्चित असून शिवसेना उबाठाचे मिलिंद नार्वेकर यांचा सगळ्यांशी संबंध चांगले असल्याने ते विजयी होऊ शकतात. तर शेतकरी कामगार पक्षाचे उमेदवार जयंत पाटील यांचा पराभव होईल आणि हा पराभव राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांचा असेल. तर महायुतीच्या आमदारांची एकजूट पक्की आहे, त्यामुळे घोडेबाजार होणार नाही. राष्ट्रवादीच्या आमदारांवर पूर्ण विश्वास असल्याचे अजित पवार यांनी आधीच सांगितलंय. शिवसेनेचे आमदार देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवतात. भाजपाचे आमदार राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवतात. तर महायुतीचे उमेदवार अधिकच मते मिळून विजयी होतील असं मत प्रदेश प्रवक्ते आनंद परांजपे यांनी व्यक्त केलं आहे.
उद्या होणाऱ्या विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी महायुतीतर्फे नऊ उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आलेले आहेत आणि राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या तिघांच्याही नेतृत्वाखाली उद्या होणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचे सर्व म्हणजे भारतीय जनता पार्टीचे पाच, शिवसेनेचे दोन, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे दोन हे नऊही उमेदवार विजयी होतील हा विश्वास आम्हाला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे श्री राजेश विटेकर आणि श्री शिवाजीराव गर्जे यांना माननीय अजितदादा पवार साहेबांनी उमेदवारी दिली आहे आणि पहिल्या फेरीमध्येच राष्ट्रवादीचे दोन्ही हे उमेदवार विजयी होतील.
महाविकास आघाडीतर्फे तीन उमेदवार या निवडणुकीमध्ये उभे करण्यात आलेले आहेत आणि मला विश्वास आहे की त्या तीनपैकी एका उमेदवाराचा पराभव हा निश्चित आहे आणि महायुतीचे सर्वच्या सर्व नऊ उमेदवार ह्या विधानसभे विधान परिषदेच्या निवडणुकीला विजयी होते. महायुतीचे नऊच्या नऊ उमेदवार विजयी होत असतानाच त्यांच्या तीनपैकी निश्चितच एक जणाचा पराभव होणार आहे आणि शिवसेनेतर्फे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातर्फे उभे करण्यात आलेले मिलिंद नार्वेकर यांचे सर्वच पक्षांमध्ये असलेले मधुर संबंध, त्यामुळे ते विजयी होऊ शकतात आणि शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील हे पराभव होऊ शकतात.
तीन दिवस सलग पडलेल्या संततधार पावसामुळे ठाणे शहरातील कायम वर्दळीचा मार्ग असलेल्या घोडबंदर रोड पातली परिसरातील रस्त्यावर जीवघेणे खड्डे बाईकस्वार वाहन चालकाची पावलोपावली परीक्षा घेत आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यापूर्वीच राज्यातील सर्व महापालिका, नगरपालिका तसेच इतर प्रशासकीय यंत्रणांना पावसाळ्यात रस्त्यावर खड्डे दिसता कामा नयेत असे कडक निर्देश दिले आहेत. मात्र या आदेशांवर अंमल होत नसल्यानं ठाणेकरात नाराजी पसरली आहे. पावसाळ्यात पडलेले घोडबंदर रोड तसेच शहराच्या रस्त्यांवरील खड्डे कधीही कुणाचा बळी घेऊ शकतात. बुधवारी सकाळी महापालिका आयुक्तांनी आपल्या दालनात बैठक घेऊन कमीत कमी कालावधीत रस्ते दुरुस्ती या सूत्राने सर्व यंत्रणांनी काम करावे असे आदेश दिले आहेत. त्यामुळे आता तरी वेगाने खड्डे बुजवण्यात येतील का असा सवाल ठाणेकरांकडून करण्यात येतोय. ठाणे शहराच्या मुख्य महामार्गावरील घोडबंदर रोड हा वाहतूक कोंडीनं व्यापलेला मार्ग आहे. त्यात खड्ड्यांची भर पडल्यानं वाहन चालक आणि प्रवाशांना होणारा मनस्ताप वाढलाय. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.